नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दिमाखदार कामगिरी करत अभूतपूर्व असं यश मिळवलं. महायुतीने दोनशे ऐंशी पैकी दोनशे तीस जागा जिंकत महाविकास आघाडीचा पुरता सुपडा साफ केला, तर विरोधी पक्षातील नेत्यांची अवस्था अतिशय केविलवाणी झाली. या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अवघ्या सेहेचाळीस जागा जिंकता आल्या. म्हणजेच काय, तर फक्त सेहेचाळीस जागांवरच आघाडीला समाधान मानावं लागलं. त्यानंतर आता महाविकास आघाडीत फूट पडून आघाडीतील दोन पक्ष सत्तेतील महायुतीसोबत जाण्याच्या विचारात आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत सामील होण्याच्या प्रयत्नात असल्याचं समजतं, तर दुसरीकडे भाजपचा जुना आणि राज्यातील मित्र म्हणजेच उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता भाजपसोबत हात मिळवणी करायच्या विचारात आहे. त्यामुळे खरंच भाजपला आगामी काळात ठाकरेंच्या सेनेची मदत लागू शकते का किंवा मदत लागणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज्यात भाजप हा पक्ष शिवसेनेच्या साथीनं मोठा झाला. भाजपला राज्यात आपली पाळंमुळं मजबूत करून देण्यात शिवसेनेचा मोठा हात होता. शिवसेनेच्या युतीमुळेच भाजप आणि शिवसेना यांच्या युतीचं सरकार पहिल्यांदा राज्यात स्थापन झालं होतं. पण दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणूक निकालानंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा मुद्दा पुढे करत भाजपसोबत असलेली पंचवीस वर्षांची युती तोडली आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत आघाडी स्थापन केली. या महाविकास आघाडीत अडीच वर्ष उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री म्हणून होते. त्यानंतर शिवसेनेत एकनाथ शिंदे यांनी मोठं बंड केलं, त्यांच्यासोबत चाळीस आमदार बाहेर पडले आणि शिवसेनेमध्ये मोठी फूट पडली. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बऱ्यापैकी यश मिळालं, पण विधानसभेत मात्र उद्धव ठाकरे यांच्या सेनेला पराभवाची चव चाखावी लागली, पराभव पाहावा लागला. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरेंनी भाजप, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केली होती. शिवसेनेत फूट पडण्यात भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याचं सांगत भाजप आणि खास करून फडणवीस हे उद्धव ठाकरे यांच्या टार्गेटवर होते. पण आता विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरेंचा सूर बदलला. देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करणाऱ्या ठाकरेंनी फडणवीस यांच्याबद्दल थोडासा सॉफ्ट कॉर्नर घेतलेला आहे, थोडीशी नरमती भूमिका घेतलेली आहे.
गेल्या महिन्यात विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला गेले होते. राज्यात महायुतीचं संख्याबळ पाहता भाजपला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मदत लागणार नाही किंवा तशी गरजसुद्धा नाही. पण केंद्रात मात्र भाजपची स्वबळावर सत्ता आलेली नाही. केंद्रात भाजपच्या सोबत नितीश कुमारांचा जे डी यू पक्ष, त्यानंतर चंद्रबाबू नायडू यांचा टी डी पी पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी आहे. या सर्व खासदारांच्या बळामुळे भाजप केंद्रात सत्तेत बसू शकलेला आहे. बिहारच्या विधानसभा निवडणुकीआधी नितीश कुमार भाजपची साथ सोडण्याची शक्यता आहे. तशा घडामोडी बिहारमध्ये आता घडत आहेत किंवा सुरू देखील आहेत. नितीश कुमार यांच्या पक्षाचे बारा खासदार केंद्रात आहेत. त्यामुळे नितीश कुमार यांनी पाठिंबा काढल्यास भाजपला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मदत लागू शकते, कारण ठाकरेंचे नऊ खासदार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विधानसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पुन्हा आपल्या एकदा कट्टर हिंदुत्वाचा नारा दिलेला आहे. येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची सेना आता स्वबळावरच लढणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे किंवा तशा बातम्या पण येत आहेत. महाविकास आघाडीमुळे राज्याच्या राजकारणात एकदम बॅकफुटवर चाललेली ठाकरे यांची शिवसेना आता भाजपशी जवळीक साधून किंवा जवळीक साधण्याच्या प्रयत्नात अस आहे असं दिसत आहे. तर दुसरीकडे ठाकरे भाजपच्या जवळ येण्यानं एकनाथ शिंदे यांच्या सेनेची मात्र कोंडी होणार हे नक्की. ठाकरेंकडं शिंदेंपेक्षा जास्त खासदार असल्यानं केंद्रात भाजपला उद्धव ठाकरे यांच्या मदतीची आवश्यकता ही लागूच शकते. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.